नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंजेंटा कंपनीच्या polo zapp या कीटनाशकाविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये आढळणारा कंटेंट असेल, त्याचं वापरण्याचं प्रमाण असेल, ते आपणाला कोणत्या किडींना कंट्रोल मिळवून देतं किंवा आपल्या पिकामध्ये कोणकोणत्या किडींपासून संरक्षण हे मिळवून देतं, त्याचबरोबर त्याची वापरण्याची योग्य वेळ किंवा योग्य प्रमाण कोणते, या सगळ्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. तर चला आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया. polo zapp की जे आपणाला एक ब्रॉड स्पेक्ट्रम पद्धतीचे म्हणजे सिस्टमॅटिक पद्धतीचे कीटनाशक पाहायला मिळते की ज्याचा वापर आपण भाजीपाला पिकामध्ये प्रामुख्याने रसशोषक किडींच्या नियंत्रणासाठी आपण करत असतो. याचा वापर आपण प्रामुख्याने जे आपल्या पिकामध्ये रसशोषक किडींचा अटॅक जो जास्त प्रमाणात होतो त्याच्या नियंत्रणासाठी आपण याचा वापर हा करू शकतो. याच्यामध्ये आपणाला diafenthiuron हा आपणाला 47.8% SC फॉर्म्युलेशनमध्ये आढळून येतो. त्याचबरोबर याच्यामध्ये आपणाला तीन पद्धतीच्या मोड ऑफ ॲक्शन पाहायला मिळतात की ज्याच्यामध्ये वेपर्स ॲक्शन असेल, ट्रान्सलेमिनार ॲक्शन असेल व आपणाला स्टमक ॲक्शन याच्यामध्ये पाहायला मिळते. वेपर्स ॲक्शन म्हणजे जे बाष्पीभवन पद्धतीने किडींना मारून टाकण्याचं काम करते. त्याबरोबरच आपणाला जे ट्रान्सलेमिनार ॲक्शन पाहायला मिळते की ज्यामुळे पांढरी माशी असेल किंवा ज्या रसशोषक किडे आहेत पानाच्या खालच्या साईडला आपणाला पाहायला मिळतात, पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, लाल कोळी असेल, याच्या नियंत्रणासाठी किंवा आपलं जे औषध आहे किंवा आपला जो स्प्रे आहे तो जर तिथेपर्यंत पोचला नाही तर आपणाला पाहिजे त्याचं कंट्रोल किंवा नियंत्रण हे मिळत नाही. त्याच्यासाठी ट्रान्सलेमिनार ॲक्शन असल्यामुळे पूर्ण पानाला कव्हरेज दिल्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने रसशोषक किडीवर कंट्रोल मिळालेलं पाहायला मिळतं. त्याबरोबरच स्टमक ॲक्शन असल्यामुळे किडींनी खाल्ल्यानंतर त्यांना त्वरित मारून टाकण्याचं काम हे करते. याच्यामध्ये आपणाला diafenthiuron की जो आपणाला सिंजेंटा कंपनीच्याच पेगासिस या कीटनाशकामध्ये पाहायला मिळतो. तर हे कशा पद्धतीने काम करते किंवा आपण स्प्रे हा कोणत्या स्टेजला घेऊ शकतो. आपण प्लांटेशन केल्यानंतर ज्यावेळी आपणाला किडीचा अटॅक जाणवतो त्याच्यापासून फ्लॉवरिंग स्टेज असेल, फ्रुटिंग असेल किंवा डेव्हलपमेंट, हार्वेस्टिंग स्टेज या सर्व स्टेजमध्ये किंवा सर्व आपण पिकामध्ये याचा फवारणी करू शकतो. भाजीपाला पिकामध्ये टोमॅटो असेल, वांगे असेल, मिरची असेल या पिकामध्ये आपणाला जी प्रामुख्याने समस्या जाणवते की ज्याच्यामध्ये थ्रिप्स असेल, व्हाईट फ्लाय असेल व माईट असेल, याच्या नियंत्रणासाठी आपण पोलोझॅपचा वापर हा फवारणीद्वारे आपल्या पिकामध्ये हा करू शकतो. तर याचं वापरण्याचं प्रमाण काय किंवा कशा पद्धतीने वापर करावा याच्याविषयी आपण आता चर्चा करूया. याच्यामध्ये आपणाला ट्रान्सलेमिनार ॲक्शन पाहायला मिळाली की ज्यामुळे आपणाला चांगल्या पद्धतीने कव्हरेज मिळणार आहे, की ज्यामुळे आपणाला रसशोषक किडीवर चांगलं कंट्रोल मिळणार आहे. त्याबरोबरच याचं वापरण्याचं प्रमाण जर आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये वापर करणार असो तर एकरी आपण 100 ml वापरू शकतो. जर आपणाला थोड्याफार प्रमाणात किडींचा अटॅक किंवा रशोषक किडींचा अटॅक जाणवत असेल तर आपण प्रति एकरासाठी 150 ml वापर करू शकतो. जर जास्त प्रमाणात जर प्रादुर्भाव झाला असेल तर आपण प्रति एकरासाठी 200 mlपर्यंत याचा वापर हा करू शकतो. म्हणजे 15 लिटरच्या पाण्यासाठी किंवा 15 लिटर पंपासाठी आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये 10 ml, त्याबरोबरच जर किडींचा अटॅक जाणवत असेल तर 15 ml व जास्त प्रमाणात जर अटॅक झाला असेल तर आपण प्रति लिटर 15 लिटर पाण्यासाठी 20 ml याचा फवारणीसाठी वापर हा करू शकतो. याच्यासोबत तुम्ही कॉपर व सल्फर सोडून एखादं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक असेल किंवा PGR tonic असेल याचासुद्धा वापर हा तुम्ही स्प्रेद्वारे हा करू शकता. तर याचं पॅकिंग हे मार्केटमध्ये तुम्हाला 100 mlपासून 1 लिटरपर्यंत हे अवेलेबल आहे. याचा रेट हा 250 mlचं पॅकेट हे तुम्हाला मार्केटमध्ये किंवा 250 mlची बॉटल हे तुम्हाला मार्केटमध्ये 700 ते 800 रुपयाच्या दरम्यान ही मार्केटमध्ये मिळून जाते, की ज्यामुळे तुम्हाला एका स्प्रेमध्ये 3 किडे असतील किंवा रशोषक किडीवर चांगलं कंट्रोल मिळालेलं पाहायला मिळेल. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.